हॅलो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. घर तुम्हाला वेगळं दिसत असेल, हे मी आलेली आहे आईच्या घरी, माझ्या माहेरी म्हणजे ठाण्याला. आई जास्त ठाण्याला राहत नाही, त्यामुळे हे घर कुणी पाहिलेलं नाही आहे. गावचं घर सगळेजणं पाहतात. मी नेहमी गावी जाते, कारण की आई वडील दोघेही गावीच येऊन जाऊन असतात. तर पप्पा तर आता परमनंट गावीच शिफ्ट झालेले आहेत, पण आईची काही कामं असली की आई येत असते इकडे. तर हे आहे ठाण्याचं घर. म्हणजे आमचं बालपण इथे गेलेलं आहे. हा रूम चेंज झालेला आहे, एरिया तोच आहे. पहिला आम्ही याच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये राहायचो, लहान होतो तेव्हा. त्याच्यानंतर मग आमची लग्न झाल्यानंतर मग आईने हा रूम घेतला आणि इकडे शिफ्ट झाले ती लोकं. पण एरिया हाच आहे तीस पस्तीस वर्षापासून, त्यामुळे माझं बालपण इथेच गेलेलं आहे ठाण्याला. तर नंतर दाखवते मी तुम्हाला आईच्या घराची होम टूर करवेन मी. आणि आईच्या घरी आहे, कालच आले मी, कारण की प्रथमची एक्झाम संपलेले आहेत आणि खूप दिवस झाले मी म्हटलं नेहमी गावात गावीच जात असते. ठाण्याला खूप वर्ष झाली मी आलीच नव्हती. तर चला म्हटलं जाऊया, प्रथमची एक्झाम पण संपली होती, थोडंसं तिची तब्येत बरोबर नाही आहे, त्यामुळे डॉक्टरकडे पण जायचं आहे. म्हटलं चला जाऊन येऊया. आणि आता नाश्ता बनवायचं काम चाललं आहे. तर आता वाजलेले आहेत बरोबर नऊ वाजलेत. आम्हाला जायचं आहे डॉक्टरकडे. आणि मी हे बनवते आज, सँडविच बनवते नाश्त्याला. तर त्याची तयारी चालू आहे, पूजा वगैरे झालेली आहे छानशी अशी. आणि आईचं देवघर दाखवते, ते मस्त स्वामींचा फोटो आहे आणि असं जे छानसं असं देवघर आहे. चलो भेटते थोड्या वेळाने तुम्हाला. मी आईच्या इथे असे पक्षी रोज येत असतात, अजिबात घाबरत नाही. मी इथे बसले तरी घाबरत नाही आहेत ते. आई आहे ना खायला टाकते गाठ्या वगैरे, त्यामुळे कावळे, चिमण्या हे पक्षी अशी येत असतात, कारण की आई त्यांना सारखी खायला टाकते म्हणून ते ना मला घाबरतात, आईला घाबरत नाही आहे. मी नवीन आहे ना, त्यामुळे घाबरतायत ते मला.
ती केवढी झाडाच्या ह्याच्याने दिसत नाही.
आणि इथे समोर खूप मोठं झाड आहे आणि ही बघा घार आहे, दिसतीये का? कारण की ती समोर झाडावर बसली आहे. तर इथे दोन तीन घारी येतात आणि या झाडावर आहे ना खूप प्रकारचे पक्षी असतात, खूप प्रकारचे येतात, पोपटसुद्धा येतात. कारण की इकडे ना डोंगर भाग आहे या साईडला, म्हणजे थोडासा लांब आहे खूप इथून, पण आहे डोंगर भाग आहे, त्याच्यामुळे खूप असे पक्षी वगैरे येत असतात. तिथे पोपटं पण येतात, साळुंकी येते, कावळे तर भरपूरच असतात. आणि हे खूप वर्षापासूनचं जुनं झाड आहे. खाली इथे हे गार्डन बनवलंय, पण ते गार्डन कम असंच सा-, सा आहे, ते मेंटेन केलेलं नाही आहे त्यामुळे. आणि ते आहे समोर घार. मी पण आज पहिल्यांदा घार बघितली आहे. म्हणजे अशी आपण उडताना वगैरे कुठेतरी अशी लांब बघतो, अशी एवढ्या जवळून मी कधी बघितली नव्हती. आता मी बघितली, आईने मला दाखवली तेव्हा. ती रोज आई म्हणते येऊन बसते तिथे ती रोज. कुठे गेली मलाच दिसत नाही. ॲक्च्युली ना झाडाचा आणि तिचा कलर सेम झालाय, त्यामुळे दिस दिसणार नाही बहुतेक ती तुम्हाला. ही बघा, झाडाचा आणि तिचा कलर सेम झालाय आहे इथे. ती बघा, खूप मोठी घार आहे, काहीतरी खाते. मस्त गरमागरम नाश्ता करायला या. आई गरम करून देते आणि मी सँडविच बनवून देते विजयला. तर आता झालेत सगळ्यांचं, मी खाते. हम्म. तुम्ही पण या नाश्ता करायला.
अजून एक बनवून द्या.
हां, छान वाटतं इथे बसून असं नाश्ता करायला.
समोर घार आहे.
हम्म. निसर्गरम्य, समोर घार आहे, बसली अजून तिथेच. डॉक्टरकडे जायचं होतं पण आता कॅन्सल झालेलं आहे, कारण की डॉक्टर नाही आहेत, लीववर आहेत ते, त्यामुळे आता कॅन्सल झालं आहे त्यांच्याकडे जायचं. तर आता आराम, आता ते चार पाच दिवस नाही आहेत, माहीत नव्हतं आणि मी पण अचानक आली होती, तर म्हटलं नंबर लावून जाता येईल, कारण की मोठे सर्जन आहेत ते, तर त्यांच्याकडे जायचं होतं. आता ते लीववर आहेत त्यामुळे मग आता नाही जाता येणार. चार पाच दिवसांनी बोलवले त्यांनी, कारण की ते चार पाच दिवस लीववर आहेत. बघू आता, मी तर दोन तीन दिवस आहे अजून, मम्मीकडे मस्त आराम करणार आहे, प्रथमला सुट्टी आहे म्हणून. बघू मग चार पाच दिवसांनी पुन्हा. चला.
Nine double.
नाही हे बघ तिथे बसलाय तो, बघ तो बघ बाहेर गेला आम्हाला बघून.
तुझ्या इकडे जा बाहेर.
इथे असतो, मम्मीचा कावळा आला होता, पण आता आम्हाला बघितलं ना म्हणून मग तो त्या हॉलमध्ये गेला. मी बेडरूममध्ये बसली ना म्हणून तो हॉलमध्ये गेला. आणि समोर घार पण आहे. तो ॲक्च्युली तिला घाबरून येत नव्हता बराच वेळ, ती तिथेच बसली आहे की जो जो दीड दोन तास झाले ती तिथेच तिथेच बसली बसली आहे घार.
मला बघून घाबरला.
आणि घार कावळ्याला पकडते, खूप मागे लागते, त्यामुळे तो येतच नव्हता, बराच वेळ लपून बसला होता. कारण की तो रोज सकाळी इथे येतो नाश्ता करायला. तर तरी आता हिंमत करून आलाय, पण घारीचं लक्ष आहे त्याच्यावर बरोबर, तरी उडून गेलाय परत. गेला ना मम्मी?
पण ते
त्या बाईच्या हातातनं कावळा खाऊ खातोय, मम्मीच्या हातात पण खातो. इथले कावळे हुशार आहेत, त्यांना सवय झाली आहे माणसांची, ते त्यांच्या तिच्या हातात पण खाणार.
हा, खातो ना तो.
हां, सवय झाली त्यांना, माहिती आहे ना काय नाही करत, त्याच्यामुळं भीती नाही राहिली ना.
काय नाही तर. ते माझं बघून बघून शिकली.
कबुतरांना उडवलं.
हां का?
तिथे रोज बघायची ना मी, ते बघून बघून शिकले.
हां, त्यांना कसं भीती राहत नाही ना. ते बघ कसे खाते बघ हातात.
हम्म, बघून बघून शिकले माझं ते.
तरी घाबरतातच.
थोडेफार तर घाबरणारच आता. कावळ्याची जात आहे ती, हाताने खाते हाताने.
लिहिले बघ तिने, हाय कुंदा. स्नॅक्स कुठे स्नॅक्स?
आत बसलो असतो तरी चाललं असतं. मम्मी आणि मी मुलुंडला आलो होतो काही कामानिमित्त, कारण की डॉक्टरचं आता कॅन्सल झालं, त्याच्यामुळे मग मम्मीला बँकेत कामं होती, मला सुद्धा काम होतं, त्याच्यामुळे मग आलो होतो. तर आता दुपार झाली, खूप भूक लागली, तर मम्मी म्हटली चल तू आली तर मी तुझ्या निमित्ताने हॉटेलमध्ये जाते, कारण ती एकटी तर कधी जात नाही. तर म्हटली तुझ्या निमित्ताने जाऊया. प्रथम घरी आहे, तर त्याला यायचं म्हणजे तो उन्हामध्ये कुठे आणणार, आणि बँकेच्या कामांना वेळ लागतो थोडासा, कारण की माझं पण इथे अकाउंट आहे, तर माझं पण थोडासा प्रॉब्लेम झाला होता अकाउंटचा. म्हटलं मी आली आहे तर करून घेते, म्हणून तो मग त्याला नाही आणलं. आता त्याला काहीतरी पार्सल घेऊन जाऊ इथून, घरी जाऊन आता कधी करणार, म्हणून म्हटलं चला हॉटेलमधून खाऊन जाऊया आणि त्याला काहीतरी पार्सल घेऊन जातो म्हणून आलो होतो. तर छानसं असं मस्त आता मम्मीसोबत खूप दिवसांनी एन्जॉय करते आणि ती सुद्धा माझ्यासोबत एन्जॉय करते. खातो आणि मग घरी जातो. घरी गेला काय मागवले ते दाखवते पहिला तुम्हाला. तर आम्ही मागवलेला आहे पनीर शेजवान डोसा, चीज पनीर शेजवान चीज डोसा मागवलाय. याच्यामध्ये पूर्ण पनीरचं फिलिंग आहे आतमध्ये. तर करून म्हटलं ट्राय करूया पनीर शेजवान फिलिंग डोसा. आज पूर्ण पनीरचं फिलिंग आहे आतमध्ये. चला खाऊन सांगते कसं आहे मम्मी.
त्याला फोन कर.
खा ना आधी, सांग ना कसं आहे मला. छान आहे. चल, स्वीट्स पण आहे त्यांच्याकडे छान छान. तर फ्रेश आहेत, आत्ताच आणलेत त्यांनी, समोरच ठेवले लगेच. तर आता मी यांच्याकडनं घेतले दोन स्वीट्स, प्रथमला एक आणि मम्माला एक. शिवाय ज्युसेस पण आहेत फ्रेश. छान हॉटेल आहे हे, मस्त हॉटेल आहे मुलुंडला, चेकनाक्यावर आहे. काय मम्मी हॉटेलचं नाव पण नाही बघितलं पण शिल्पा ना, शिल्पा रेस्टॉरंट, मस्त, खूप छान हॉटेल आहे.
शिल्पा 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 रेस्टॉरंट.
मुलुंड चेकनाक्याला आहे शिल्पा. आम्ही घरी आलेलो आहोत आता आणि येताना प्रथमला पार्सल डोसा घेतला होता, त्याने डोसाच सांगितला होता मला, तर डोसा घेतला होता, त्याने तो खाल्ला आता.
तुला देते ना अर्धा अर्धा. काय
आणि अभी चमचम ट्राय करेंगे, खा के बताओ हमको कैसा है. कशी आहे बा? छान आहे. एक मिनिट दे ना मला, तू हे कर ना तिने
मला नको, मी नाही खाणार आहे.
का.
नको, आपण नाही खाणार आहे.
द खाऊन टाक. हा, खाऊन टाका. मला मला नको बाबा.
हम्म, मस्त आहे. आमच्या मम्मीला म्हटलं हे खा थोडंसं, तर ती खात नाहीये जाड व्हायच्या भीतीने. तिला खूप भीती वाटते जाड होण्याची, तिला जाड व्हायचं नाही की नाही. ऑलरेडी ती म्हणते मी खूप जाड झाली आहे, तर खा म्हणते तर खात नाही. कारण की आता माझ्यासोबत तिने हॉटेलमध्ये पनीर डोसा खाल्ला, त्या <laughs> म्हणत होती तुझ्यामुळे माझ्या भरपूर कॅलरीज गेल्या पोटात, तर आता मला अजिबात नको आहे. आणि थोडं पण टेस्ट नाही करत आहे, थोडं सुद्धा नाही टेस्ट करत आहे. तर बारीक माणसाचं बरं असतं, काहीही खा आणि कितीही खा, अंगाला लागत नाही. <laughs> आणि इथे ऑरेंज प्रीमिक्स रेडी करायचं काम चालू आहे. मम्मीने संत्र्याचं ज्यूस काढून घेतलं पूर्ण सगळं, मिक्सरला केलंस ना, संत्र्याचं ज्यूस काढून घेतलं आणि बिया पण काढल्या, त्याचा ज्यूस काढलं.
हम्म. बिया काढून घेतल्या.
आणि एक वाटी हा ज्यूस आहे तर त्याच्यात दोन वाट्या साखर है ना एका वाटीला.
हम्म. हम्म.
आणि बाकी खूप झालाय ना ज्यूस जास्त, त्यामुळे मग तिने मला भरून ठेवलाय बाटलीमध्ये. आता मी घरी गेल्यानंतर, हां मी गेल्यानंतर माझ्यासाठी करेन.
तेवढं एक वाटी अजून भरेल.
तर आता मी असं हे ओलं कसं घेऊन जाणार नाही चुकलं तर, म्हणून मग भरून ठेवलाय बाटलीमध्ये, मी घरी गेल्यानंतर करेन. तर हे जे प्रीमिक्स प्रीमिक्स रेडी होणार आहे ऑरेंज ज्यूसचं, तर मी गेल्यानंतर मग माझे तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करेन. ज्यूस तर मी काढून ठेवलेला आहे आता आईने, मग आता हे साखर घालून ठेवली आहे, आता हे पंख्याखाली वाळवायचं. आणि सकाळपासून मी सांगेन सांगेन म्हणते, मी ॲक्च्युली विसरले तुम्हाला सांगण्यासाठी. इथे हे जे गार्डन दिसते तुम्हाला, इथे म्युन्सिपाल्टी शाळा होती.
आहे होती काय?
हा म्हणजे ते बाजूला तोडून बांधली, आता दाखवते मी. ही ते म्युन्सिपाल्टी पहिल्यांदा शाळा होती, इथेच होती. म्हणजे हे जे गार्डन आहे तिथे म्युन्सिपाल्टी शाळा होती. त्याचा गेट हा जो दिसतोय ना तुम्हाला, हा हा इथे गेट होता. आणि लगेच इकडे समोर याच्या पुढे आम्ही राहायचो, म्हणजे म्हणजे अशीच बिल्डिंग होती, तर तिथे आम्ही राहायचो. इतक्या जवळ आम्हाला शाळा होती, भारतीची पण आणि माझी पण. तर आम्ही पहिली ते पाचवीपर्यंत तिथेच होतो. मी पहिली ते पाचवीपर्यंत तिथेच होती. भारतीने दहावी तिची तिथेच केली आणि मी पाचवीनंतर मग मला प्रायव्हेटला घातलं. पण मी पहिली ते पाचवी त्या म्युन्सिपाल्टी शाळेतनं शिक्षण घेतलेलं आहे. आणि ती शाळा तोडली, म्हणजे तुटली ती जुनी जुनी झाली त्याच्यानंतर. आणि मग तीच शाळा इथे बांधली, इथे बाजूला एकदम. ही आता हिचा ही जी शाळा ही म्युन्सिपाल्टी शाळा आहे, पण हिचा जो गेट आहे तो त्या साईडून आहे, फ्रंट साईडून आहे. म्हणजे इकडे समोर दिसतंय तुम्हाला ते बॅक साईड आहे शाळेची. तर त्या साईडला इथून बघा, इथून मधून एंट्री आहे ही. तर तिथे आमची शाळा होती पहिली. तर आता हा जो गेट आहे इथून गेल्यानंतर तिकडे त्या साईडला फ्रंट साईड केलेली आहे आता, तर तिथून एंट्री आहे ह्या शाळेची. आणि ही नवीन इमारत बांधली आहे शाळेची. नवीन म्हणजे हिला पण आता खूप वर्ष झाली. तर ही आहे ती म्युन्सिपाल्टी शाळा.
ही आता जी नवीन बांधकाम झालं तिचं तीही, तर हिचं जे सगळं फ्रंट साईडला आहे, तिचं गेट वगैरे सगळं ग्राउंड फ्रंट साईडला आहे तिचं. आणि मग हि-, इथे ही जी जागा अशीच पडून होती तिला मग असं, अ, छोटंसं गार्डन बनवलं, पण ते गार्डन काही मेंटेन ठेवलंच नाही, असंच मग ते असंच आहे पडलेलं. तर इथे पहिली जुनी म्युन्सिपाल्टी शाळा होती जिथे भारतीचं आणि माझं शिक्षण झालेलं आहे आणि माझं पाचवीपर्यंत झालंय शिक्षण. तर असं <laughs> तर पहिलं आम्ही इथे राहत नव्हतो. तर मी सकाळी सांगितलं ना तुम्हाला. याच्या पुढे अजून एक जी बिल्डिंग आहे, जुनी होती ती बिल्डिंग, त्याच्यानंतर आईने इकडे फ्लॅट घेतला आणि त्या बिल्डिंगमध्ये पहिला आम्ही राहत होतो. असं सगळं आहे. <laughs> छानशी अशी संध्याकाळ झालेली आहे, पक्ष्यांचा किलबिलाट सुरू आहे मस्त झाडावर आणि साडेसहा वाजलेले आहेत आणि छान आता मी चहा घेणार आहे. माझा चहा असं पक्ष्यांसोबत एन्जॉय करणार आहे. मस्त वाटतं मम्मीच्या म्हणजे असं ना हॉलमध्ये बेडरूममध्ये खूप छान वाटतं, मोकळं आहे सगळं. आणि या झाडामुळेच खरं तर खूप टाइमपास होतो आणि खूप छान वाटतं, असं मस्त वाटतं संध्याकाळचं इथे बसायला. चला आणि चहा घेते आता, साडेसहा वाजलेत. ज्या तळायच्या नळ्या असतात त्या मम्मी मिठामध्ये भाजतीये, होत आहेत का नाही बघतोय आम्ही. ह्या ज्या तळायच्या नळ्या मिळतात ना त्या आपण नॉर्मली तळतो घरी आणून, तर त्या आता ती जशी ते लोक बाहेर भाजतात ना तशा ती भाजतीये.
झाल्या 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 झाल्या, हे काय झाल्या, बिना तेलाच्या झाल्या.
आणि हा it's वर्किंग, होते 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 हा, कारण की ती लोक पण त्यांची पण कढई असते आणि अशा भाजतातच ती लोक पण, फक्त जरासा वेळ लागेल घरी कारण की त्यांच्यामध्ये रेती असते. इथे फक्त मम्मीने मिठाचा वापर केलाय आणि ते मीठ दोन चार वेळा वापरलेलं असल्यामुळे तसं ते दिसतंय तुम्हाला, असं काळं झालंय भाजून भाजून म्हणून.
दोन तीन वेळा वापरले ना
हां, आणि फुलल्यात ज्या छोट्या नळ्या होत्या त्या फुलल्यात, ते पापडांना थोडासा वेळ लागेल मम्मी मला असं वाटतंय.
कदाचित.
हां, आणि तिच्याकडे ते हे नाहीये आत्ता इथे गावाला, इथे राहतच नाही ती जास्त, त्यामुळे काय सामान ठेवलेलंच नाही जास्त. ते काय म्हणतो आपण छलनी,
हा, ते कलता असतो तो.
ते माहीत नाही. हे बघ, ह्या झाल्यात छान, हे छोट्या छोट्या होत्या, हे बघताय तुम्ही. आणि ही साईज ही एवढीच होते नॉर्मली, बारकीच होणार तेवढी.
ते बारके आहेत, तेवढीच होणार ते, एकदम बारीक आहेत ना.
हम्म, छान लागतंय आणि तळण्यापेक्षा खरंच खूप चांगलं आहे, है ना.
हा ना, ते ऑइली जात नाही ना पोटात, ऑइल नाही जात ना.
हा, ऑइली जात नाही पोटात. हम्म, मस्त झाल्यात.
हे बघ, आता पटकन झाल्या बघ.
हा, पटकन झाल्या.
हे झाल्या झाल्या का?
छान झाल्या म्हणजे असं.
कशाला तेल
हा, कशाला तळायच्या नाही का, तुम्ही पण असं करू शकता मग.
तेल कशाला तळायचं? तेल घालायची गरज नाही.
हम्म.